नमस्कार, मी Navnath Aaba Waghmare. येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शंभरपेक्षा जास्त ठिकाणी ओबीसींचे उमेदवार उभा आहेत. खरं तर या राज्यामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये ओबीसींचं आरक्षण धोक्यात आणण्याचं काम ज्या प्रस्थापित धनदांडग्यांनी केलं, त्यांना जर धडा शिकवायचा असेल आणि ओबीसींचं आरक्षण वाचवायचंच असेल तर येणाऱ्या काळात ओबीसींचे शिलेदार, ओबीसीचे सरदार विधानभवनात गेले पाहिजे. त्यासाठी आपल्याला आपल्यामधील मतभेद विसरून आणि कुठल्याही भूलतापांना बळी न पडता, प्रस्थापितांच्या पैशाच्या प्रलोभनांना न बळी पडता किंवा त्यांनी दिलेले पैसे जरी त्यांनी आपण घेतले, पैसे घेऊन सुद्धा आपल्याच उमेदवाराला, ओबीसी उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करावं. कारण येणाऱ्या काळात ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा घाट या संपूर्ण प्रस्थापित निजामी मराठ्यांनी घातलेला आहे. तो जर ते आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला आपले ओबीसींचे शंभरपेक्षा जास्त आमदार सभागृहात पाठवायचे आहेत. त्यासाठी आपण ज्या ज्या ठिकाणी आपले ओबीसींचे उमेदवार आहेत आणि त्यांना प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी ताकदीनं विजयी करावं आणि आपले हक्क आपणच सोडवण्यासाठी त्यांना सभागृहात पाठवा, अशी आपणा कळकळीची माझी विनंती आहे. धन्यवाद. जय ओबीसी.